नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा इंटरेस्टिंग असा नवीन ट्विस्ट देणारा एपिसोड. तर एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई पैशांची बॅग धरून उभे आहेत. समीर म्हणतो, आई ही बॅग धर. तर समीर आई म्हणत असते की माझ्याकडे नको म्हणून. तर समीर म्हणतो, आई धर, मी रिक्षा बसतो तोपर्यंत आणि लवकर ते पैसे देऊन टाक, म्हणजे आपल्याकडे भीती वाटते एवढी मोठी रक्कम, असं चाललं आहे त्यांचं बोलणं. तोपर्यंत समीर इकडे रिक्षा बघायला गेला आहे आणि मागणं जे काही गुंड आले ते एकदम आईची बॅग इथे असं ओढून घ्यायचा प्रयत्न करतायत. आई म्हणतायत की अरे अरे थांबा, बॅग सोड. मग आई समीरला हाक मारत असतात की समीर इकडे ये. आणि ते गुंड बघा कसे म्हणजे अगदी दबा धरूनच बसलेत, आईंच्या आईंकडे नजर लावून बसलेत. आणि अचानक ते एकदम पटकन ना 2 सेकंदात हल्ला करतात. समीर तिकडे रिक्षा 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 म्हणून ओरडत असतो आणि गुंड धावत धावत तिकडनं येतात, ते जे घमंडेनी पेरलेले आहेत, नारडा बिल्डरने सांगितलेले आहेत ते. आई म्हणतात ए ए सोड, असं चाललंय त्यांचं. ते बॅग जोरजोरात ओढतात, आई सोडत नाही आहेत. समीर समीर इकडे ये, अरे सोड, अरे सोडा, अरे सोडा असं म्हणून त्या बॅग हे करत असतात, सावरत असतात. समीर येतोय तिकडनं, समीर त्या ढकलतो गुंडांना, बाजूला करतो. मारामारी त्याला येत नाही, पण तो स्वतःचेही पैसे स्वतःचं हे वाचवण्यासाठी लगेच इकडे असं जे मारामारी करायला जातो, ढकलतो तो एकदम असं त्या गुंडांना. आणि त्यातलाच एक गुंड काय करतो बघा प्रेक्षकांनो, पटकन सुरा असा बाहेर काढतो आणि कळायच्या आतच काही सेकंदाच्या आत समीरच्या पोटात तो घुसवतो. समीर आ करून कळवळतो आणि खाली पडतो रक्ताच्या थारोळ्यात. आणि आता आईना पण शॉक बसला आणि प्रेक्षकांना आपल्याला पण कळत नाही की नेमकं काय होतं. मला तर काल वाटलं होतं की ते फक्त पैसे उचकून घेऊन जातील धमकावून, पण ह्यांनी तर डायरेक्ट समीरला असं जीव घेणं मारलेलंच आहे. अरे पिशवी आमचे पैसे म्हणत आई आधी त्या गुंडांकडे जातात, पण गुंड पळत गेला तर समीर करतात, समीर समीर काय झालं तुला, समीर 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 काय झालं? तर आई आई असं म्हणून रडत असतो एकदम समीर. आणि आईला पण आता कळत नाही की नेमकं काय चाललंय, बघूया. तर प्रेक्षकांनो, नारडा बिल्डर इकडे सांगतोय मकरंदला की अर्धवट कामं तुम्ही करता मिस्टर किल्लेदार असं म्हणून, आणि मग अर्धवट पेपर्स तुम्ही घेऊन आलाय, मी नाही, असं तो एकदम ओरडून बोलतो नारडा बिल्डर. आणि म्हणतो सगळ्या सह्या घेऊन या आणि तुमचे 50 लाख रुपये घेऊन जा. तर मकरंद त्याला म्हणतो 50 लाख? अहो मिस्टर नारडा, आता माझं ठाम मत आहे की आता तुमची माणसांना अर्धवटच काम करतात. मग नारडा बिल्डर म्हणतो म्हणजे? मग मकरंद अगदी स्टाईलमध्ये थांबतो आणि म्हणतो म्हणजे हेच की ही डील 50 लाखात होणार नाही असं सांगतो मकरंद. आणि असं मी घमंडेंना ऑलरेडी सांगितलं होतं असा निरोप देतो. आणि मग म्हणतो आत्ताच्या रेटने या जागेची किंमत 1 करोड रुपये आहे. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही म्हणाल तो रेट मान्य करेल का मी मिस्टर नारडा असं विचारतो मकरंद. आणि म्हणतो माझं फक्त कामच नाही तर माझं डोकंही फास्ट असतं, सगळी माहिती काढून आलो आहे मी इथे. आणि घमंडे मला सांगत होते की तुमचा व्यवहार असा ओपन असतो म्हणे.
मग 1 कोटीच्या जागेचे 50 लाख कसे काय ऑफर करू शकता तुम्ही? तर नारडा बिल्डर म्हणतो, हे काम तुम्ही लिगली करत नाही आहे म्हणून. आणि तोपर्यंत मकरंद म्हणतो, तुम्ही करताय का लिगली काम हे, असं म्हणून उलटा प्रश्न त्यालाच विचारतो आणि म्हणतो, या जागेचे मी 1 करोडच घेणार असं मकरंद ठामपणे सांगतो. म्हणतो, तुमच्याकडे 1 करोड नसतील तर सांगा, म्हणजे मी एखाद्या दुसऱ्या बिल्डरकडून डील फायनल करून घेईन, काय प्रॉब्लेम नाही आहे मला, असं मकरंद म्हणतो. आणि म्हणतो, जर आपल्याला जर का डील फायनल करायची असेल तर मी 1 करोडच घेईन, त्याच्यापेक्षा 1 रुपया नाही, एक पैसासुद्धा मी कमी घेणार नाही, असं तो थांबून म्हणतो ठामपणे मकरंद नारडा बिल्डरला. आणि म्हणतो मकरंद पुढे विचार करा आणि कळवा. आणि म्हणतो, हे पेपर्स मी तोपर्यंत ठेवतो माझ्याकडे आणि त्यानंतरच मी तुम्हाला हे पेपर्स देईन, ओके येतो, असं म्हणतो मकरंद आणि तिकडनं निघून जातो. आता बघूया पुढे काय होतंय ते. हा मकरंदसुद्धा पैशाला हपापलेला दिसतोय. मकरंद निघून गेल्यानंतर नारडा बिल्डर मात्र आपल्याच विचारात आहे आणि तो नेमका अजून कुठलं पाऊल उचलतोय ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो, इकडे आई सगळ्यांना हाका मारते, अहो अहो माझ्या मुलाला लागलंय, या इकडे. आई मदतीसाठी सगळ्यांना इथे बोलवत असते, अहो या या, पण मदत कोण करायला येत नाही इथे, अहो मला मदत करा ना जरा. तर तिथला एक माणूस म्हणतो, पोलिसांच्या लफड्यात कोण पडणार, असं म्हणतो, निघून जातो. अहो थांबा ना, अरे अरे थांबा, अरे अरे थांबा, असं सगळं चाललंय तिकडे. तोपर्यंत इकडे घरात सानू येते बाबांकडे आणि म्हणते, आजोबा मला फोन दे ना. तर बाबा म्हणतात, नाही नाही फोन नाही देणार. मग सानू म्हणतात, काय रे तू मला फोन का नाही देत, असं विचारते. मग आजोबा हसतात तिच्याकडे, म्हणतात, लहान मुलांना फोन दिला ना की त्यांना असा चष्मा लागतो. बरं तुला फोन कशासाठी हवा आहे गं? मला डॉलीचा फोटो काढायचा आहे, असं सानू म्हणते. बघ किती छान दिसते ती, डॉलीचा फोटो काढायचा आहे तुला जा सानूला, तर हे घे घे, हा घे घे फोन घे आणि फोटो काढ. हां पण आजीला सांगू नकोस हां, असं आता बाबा सांगतात. आणि मग सानू पण म्हणते, नाही सांगणार मी, शाबास म्हणतात बाबा, लगेच काढ फोटो काढ. ए सानू तू जरा माझ्याबरोबर येणार का, मी नानाआजोबांकडे जाऊन येतो, त्यांना ना आपल्या पालखीचा प्रसाद द्यायचा आहे, तू येतीस का? तर नाही मी नाही येणार, नानाआजोबा माझे गाल ओढतात, असं सानू सांगते. मग बाबा म्हणतात, नाही येणार तू, बरं काढ फोटो काढा तू, शाबास असं म्हणतात. मग सानू तिथे असं ते बाहुलं ठेवते आणि फोटो काढायला फोन घेते आणि नेमका प्रेक्षकांनो बघा सीन कसा झाला आहे, फोन बाबांचा सानूकडे आहे आणि आई इकडे कळवळून हाका मारतायत, अरे कोणीतरी वाचवा रे माझ्या मुलाला, कोणीतरी मदत करा. समीर समीर तू काळजी करू नकोस हा, तुझी आई आहे, तुला काही होऊ देणार नाही, मी तुला काही होऊ देणार नाही, अशी प्रार्थना म्हणते. मी काहीतरी करते, थांब मी घरी फोन करते, थांबा मी फोन करते, असं म्हणून ते आधी घरी फोन लावायला बघतात आणि आई फोन शोधतात तिकडे आणि मग फोन लावतात, हॅलो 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 असं म्हणतात, अहो इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला. आणि तोपर्यंत हॅलो आजी मी सानू बोलते. अगं सानू आजोबा कुठे आहेत? तर आजोबा बाहेर गेलेत असं सानू सांगते. अगं तुझी मम्मा स्वीटी काकू कुणी आहे का घरात, असं विचारते ते आई. आणि आजी तू रडते असं सानू म्हणते आणि मग आई खूपच रडतात आणि समीर समीर असं म्हणून इथे फोन ठेवून देतात. आजी आजी तू कुठे गेली असं सानू विचारते, पण आई आता तिच्याशी बोलायच्या मनस्थितीत नाही. समीर समीर थांब, मी आहे तुझ्याबरोबर, तुला काही होऊ देणार नाही, समीर समीर जागा हो असं म्हणून आई हाका मारत असतात आणि खूपच असं जे काटा येतोय तो प्रसंग बघताना पण प्रेक्षकांनो, आईचं जे काही त्रास आल्यावर थांबा ना थांबा ना, गाड्यांना थांबवत असते आई तिथे, पण एक गाडी कुठलीच थांबत नाही. माझ्या मुलाला लागलंय, थांबा ना थांबा ना अशी प्रार्थना करत असते. आजूबाजूला जाऊन हक्का मारत असते आई, पण तिथे कोणी कोणी थांबत नाही प्रेक्षकांनो. आणि आता नंतर पुढे जे काही घडतंय ते खरंच असं की नाही काटा पण येतोय अंगावर. आणि आईची जिद्द आपल्या मुलासाठी किती असते किंवा प्रेम, काळजी हे सगळं आपल्याला दिसून येतंय. कारण तिथे एक हातगाडी घेऊन माणूस येतो आणि तो कुठेतरी हातगाडी तसाच ठेवून ना तिकडनं निघून जातो. तेवढ्यात आईनं प्रसंगावधान राखते आणि हजरजबाबीपणा म्हणतात तो असा तो तो माणूस निघून गेला. आई इकडे तिकडे फिरते आणि मग त्याच्यानंतर हातगाडीवरचं सगळं सामान त्याचं ढकलून टाकते. समीर जरा शुद्धीत असतो, तो उठायचा प्रयत्न करतो आणि आपल्या आईला सुद्धा तो स्वतःहून मदत करतो. तर आई काय करते, हातगाडीवरचं सामान ढकलून दिल्यानंतर ना समीरजवळ ती हातगाडी घेऊन येते आणि समीर उठून असं म्हणजे दोघं जण मिळून तिथे समीर त्या हातगाडीवर स्वतः इथे आडवा होतो, झोपवते आई त्याला आणि ती हातगाडी ओढत घेऊन अक्षरशः दवाखान्यामध्ये जायला बघते. कसा म्हणजे प्रसंगावधान पण दाखवलं आहे, पण आपल्या मुलासाठी काळजी, जिद्द ही एक आईच दाखवू शकते. आणि अशा अवघड परिस्थितीत आपल्या मुलाला बघितल्यानंतर हत्तीचं बळ येतं असं म्हणतात, ते हत्तीचं बळ आईमध्ये आलेलं आहे. आणि प्रसंग प्रेक्षकांनो, ह्या निमित्ताने मी एक छोटीशी आठवण सांगेल किंवा छोटीशी गोष्ट सांगेल. या सिरियलच्या शूटचं एखादा मी व्हिडिओ बघितला होता की कसं शूट केलं जातं, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांची जी काही मेहनत असते ना ते त्यांच्या त्या शूटमधून आपल्याला कळते. इतकी वर्ष जो काही योगा केला आहे, जे काही प्रॅक्टिस केलं त्याचं सार्थक झालं असं आई म्हणतात. कारण खरंच हा सीन करणं खूप तसं अवघड होतं, कारण हातगाडी उचलणं, ढकलणं आणि ते आपल्याला भावलं पाहिजे, रिअल वाटलं पाहिजे, अशा ह्याच्यात सगळे अभिनय करत असतात. खरंच त्यांच्यासाठी एकदा आपण मनापासून म्हणजे कौतुक केलं पाहिजे त्यांचं. फायनली आईला यश आलं आहे समीरला त्या हातगाडीवर ठेवायला. तर इकडे स्वीटी जेव्हा स्वयंपाक करते, सीमा तिकडनं ऑफिसमधनं आली आणि ती एकदम स्वीटीला कशी बोलतीये बघा. सीमा म्हणते स्वीटीला येऊन बाजूला हो, आधी शिट्टीवर हात मारते आणि म्हणते काय चाललंय तुझं, बाजूला हो असं म्हणते. आई कुठे आहेत, कुठे गेल्या त्या? मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते वो समीर दादा के साथ बाहेर गए. आणि मग स्वीटी म्हणते लेकिन भाभी आप जल्दी आ गई. तर सीमा म्हणते हो आले, तुला काही प्रॉब्लेम आहे का असं कचकचून विचारते. बाजूला हो, मला काढा करायचा आहे. तर स्वीटी म्हणते काढा कशाला? तर सीमा म्हणते या आई पण ना नेमका कामाच्या वेळेला गायब होतात, मग काढा क्यू, तर डोकं ठणकतंय माझं असं सीमा बोलून जाते. आणि म्हणते तुला कशाला गं पाहिजेत नसत्या चौकशा, 2 दिवस एकदा प्रवास केला आहे त्यात मरणाचं ऊन, कशाला गेलो त्या बोरतळला आणि तब्येत बिघडवून घेतली असं झालंय मला. तू इथे उभी काय आहेस, तू बाजूला सरक म्हटलेलं कळत नाही तुला? तर स्वीटी म्हणते भाभी लेकिन ये ना दाल बनने के लिए 5 मिनिट लगेगी. मग तू इथे उभी राहिल्यावर तुझी भाजी लवकर होणार आहे का? हे बघ दुपारच्या मीटिंग घरून घेईन असं सांगून आले मी ऑफिसमध्ये, कळलं ना तुला? तुझी डाळ नंतर शिजली ना तरी कुणाला काही प्रॉब्लेम होणार नाही असं म्हणून ती अक्षरशः डाळ उतरवते गॅसवरची. स्वीटी सांगायचा प्रयत्न करत असते की 5 मिनटं असं म्हणून, पण सीमा एकदम म्हणते का माझं डोकं फिरवतेस तू असं म्हणून. आणि मग आपलं आपणच पातेलं वगैरे ठेवून काढा करायला चालू करते. आणि तोपर्यंत सानूचा आवाज येतोय मम्मा आजी रडते आणि मग ह्या दोघींना पण काय कळत नाही, दोघी पळत पळत बाहेर जातात हॉलमध्ये. आता बघूया पुढे काय होतंय. तर आई इकडे आपल्या जीवाच्या आकांताने असं तो हातगाडी ढकलत आहेत, ताकद पूर्ण जेवढी अंगात आपल्या ताकद आहे तेवढी सगळी पूर्ण ताकद लावतायत. समीरला जागा ठेवायचा प्रयत्न करतायत. समीर समीर तुला काही होणार नाही, काळजी करू नकोस तू, तुला काही होणार नाही, मी आहे तुझ्याबरोबर, असा धीर देत आहेत. आणि एका क्षणात एका प्रसंगाला तर असा काटा येतोय अंगावर की आईच्या हातातून ती हातगाडी सटकते, आईंचा तोल जाऊन आई पडतात आणि तिकडनं येतोय ट्रक, म्हणजे डंपर येतोय तो, आणि आता तो डंपर त्या हातगाडीला धडकणार आणि मोठं काहीतरी होईल की काय असं आपल्याला वाटत असतं. पण प्रेक्षकांनो तेवढ्यात आई धावत येते आणि हातगाडी ओढते तिकडनं, म्हणजे तो दुसरा जो काही घडणारा प्रसंग असतो तो टळला जातो इथे. पण आई अशी की नाही खूपच हवालदिल अशी झाली, समीर असं म्हणून ती ओरडते आणि एकदम पळत पळत कुठनं ताकद आणते देव जाणे, पण पळत पळत येऊन त्या समीरला त्या ॲक्सिडेंट होण्यापासून वाचवते, हातगाडीच्या इथनं ओढून घेते. एका क्षणात सगळं परत होत्याचं नव्हतं झालं असतं, पण आईने हिंमत दाखवली आणि ती हातगाडी अशी म्हणजे मागे ओढली जवळजवळ, समीर असं म्हणून ओरडतात त्या. आणि असं खूपच की नाही असं भीतीदायक आणि असं काटा येतोय तो प्रसंग आणि मला काय बोलायचं हे सुद्धा सुचत नाही आहे. पण आई सांगतात समीर तू काळजी करू नकोस, मी तुला काही येऊ देणार नाही. आणि अशा धावत धावत त्या हॉस्पिटलमध्ये पोचतायत. तरी बरं प्रेक्षकांना हॉस्पिटलमध्ये त्यांना इथे की नाही कुणी अडवलं नाही आहे. समीर काळजी करू नको, काय होत नाही, समीर सगळं ठीक होणार, तुला बरं वाटणार आहे बाळा, असं आई धीर देत आहेत समीरला, तुला काही होणार नाही. आता डॉक्टर ट्रीटमेंट करायला समीरला तिकडे घेऊन गेलेत. आणि प्रेक्षकांना आता इथे नारडा बिल्डर बघूया काय करतोय ते. घमंडे शाबास असं म्हणून सांगतो, ते पैशांच्या बॅगवर हात ठेवून म्हणतो अगदी परफेक्ट काम केलंय तुमच्या माणसांनी, असं कौतुक करतो घमंडेचं नारडा बिल्डर. आणि ती बॅग ना पैशांची त्या माणसाकडे ढकलतो आणि म्हणतो उचला ते पैसे आणि निघा तुम्ही, असं म्हणून सांगतो. आणि घमंडेचे डोळे मात्र इथे मोठे होतात, अहो तुमचेच आहेत पैसे ते घ्या. मग तो माणूस म्हणतो thank you sir म्हणतो आणि घेऊन जातो. आणि घमंडे पळत पळत त्या माणसाच्या पाठी जातो आणि मग घमंडे नारडा बिल्डर म्हणतो अहो साहेब, बिचारा घमंडे. आता बघूया नारडा बिल्डर पुढे काय सांगतायत ते. पण प्रेक्षकांनो इकडे हॉस्पिटलमध्ये ती रिसेप्शनिस्ट सांगते की मॅडम तुमचा हे काही फॉर्म्स आहेत ते भरून द्या. तर मी लागले हो, माझा मुलगा आहे तो, त्याची आई आहे मी त्याची. तर ते सांगतात रिसेप्शनिस्ट, अहो इथे काही रूल्स आहेत आणि ते तुम्हाला फॉलो करावेच लागतील, तुम्हाला ते फॉर्म भरून द्यावे लागतील. मग पण मला आज जाऊ द्या, मी नंतर भरते ना ते. तर रिसेप्शनिस्ट म्हणते की नाही, तुम्ही नंतर भरू शकत नाही. तर तोपर्यंत डॉक्टर येतात, म्हणतात मॅडम प्लीज रिलॅक्स, आम्ही तुमच्या पेशंटवर योग्य उपचार करू याची तुम्ही खात्री बाळगा आणि काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या आम्हाला कंप्लीट कराव्याच लागतात, तर प्लीज कॉपरेट करा. अहो पण डॉक्टर तुम्ही काही काळजी करू नका, उपचार ऑलरेडी सुरू झाले, तुम्ही हवं तर शांतपणे बसा आणि व्यवस्थित फॉर्म भरा असं म्हणून सांगतात. मॅडम तुम्ही द्या असं सांगतात. आणि मग त्याच्यानंतर आई पण समजून घेतात आणि ते फॉर्म्स वगैरे घेतात सगळे. ती रिसेप्शनिस्ट आईंना फॉर्म वगैरे देते आणि ही माहिती भरा म्हणून सांगते. आणि आता आईसुद्धा ते फॉर्म घेऊन असं म्हणजे उदास मनाने असं चालत चालत पुढे येतात. आणि मग असं त्या परिस्थितीत नाही आहेत त्या, पण तरीसुद्धा असं आठवून आठवून फॉर्म भरायची वेळ येते त्यांच्यावर आज आणि त्या व्यवस्थित असं ते फॉर्म फिलअप करत असतात. आणि प्रेक्षकांनो, आता महत्त्वाचा प्रश्न येणार आहे तो सहीचा. आई सही करतील का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आई धीर एकवटेल का आता सहीसाठी? एवढी सगळी हिंमत दाखवली आणि सहीसाठी दाखवतील का असं वाटतं तुम्हाला? तर इथे बघा हा प्रेक्षकांनो, आई फॉर्म व्यवस्थित भरतायत, नंबर, पत्ता सगळे जे काही फॉर्मवर आलं असतं ते सगळं इथे भरतायत, आठवतायत, विचार करतायत आणि भरतायत सगळं. आणि आता सही करायच्या वेळेला असं त्या म्हणजे 2 मिनटं असं हिंमत अशी गप्प उभे राहतात, गप्पच बसून राहतात. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर घमंडे इकडे नारडा बिल्डरला म्हटलं, आता अहो तुम्ही सगळेच पैसे दिलेत या छोट्याशा कामासाठी. तर नारडा बिल्डर म्हणतो, काम छोटं असो का मोठं घमंडे, शेवटी आपल्यासाठी रिस्क घेणारी माणसंच ना आपली असतात, त्यांना खुश ठेवणं महत्त्वाचं असतं. अहो पण सर 5 लाख, मला वाटलं होतं तुम्ही सीमा किल्लेदारने केलेल्या नुकसानाची भरपाई यातून करून घेणार आहात. तर घमंडेंना नारडा बिल्डर म्हणतो, मूर्ख आहात का घमंडे तुम्ही, ती रक्कम तिनं द्यायची आहे ना. त्यांच्या घरी चोरी 5-10 लाखाची चोरी करणारा चिरकुट चोर नाही आहे मी, मी नेहमी पुढचा विचार करत असतो. तर घमंडे म्हणतो, अहो सर मान्य आहे आपल्याला मला, पण आता तर सीमा आणि मकरंद दोघं जण आपल्या गळ्याला लागलेले आहेत ना, असं घमंडे म्हणतो. आणि म्हणतो त्या बोरथळच्या घराचे पेपर्सही साईन होऊन येतील, मग हे 5 लाख रुपये म्हणजे पैशासाठी नाही केलं तर कशासाठी केलं हे सगळं? तर नारडा बिल्डर हसतो घमंडेकडे बघून. आणि आता बघूया पुढे काय सांगतोय नारडा बिल्डर ते घमंडेंना. तर प्रेक्षकांनो, आई फॉर्म भरता भरता थांबल्यात हे बघून रिसेप्शनिस्ट त्यांच्या जवळ येते आणि म्हणते की मॅडम इथे खाली सही करायची आहे. तर सही मी करायची आहे? तर मग ते म्हणतात हो तुम्ही पेशंटच्या ब्लड रिलेटिव्ह आहात ना, तर सही तुम्हालाच करावी लागेल. तर आई तिला सांगायचा प्रयत्न करत असतात की माझं घरचे आत्ता येतील ते करतील सही, पण रिसेप्शनिस्ट म्हणते की सही झाली पाहिजे लवकर. आणि मग आता आई इथे काय करतात, असं पेन गच्च धरतात आणि म्हणजे खूप त्रास होतोय पण गच्च धरतात पेन. रिक्वेस्ट करत असतात आधी की सही दुसरे करतील, म्हणजे बाबा येऊन करतील, मिस्टर येऊन करतील, पण रिसेप्शनिस्ट काही ऐकत नाही. आणि मग आई धीर एकवटतात आपला पेन वगैरे असं असं गच्च हातात धरतात आणि मग सही अशा हळूहळू करतात. फॉर्म भरताना व्यवस्थित भरला होता पण सही करताना असं एकदम जोर देऊन असं मुठी आवळून हात असा दुखतोय असं हे करून असं सही करतात. रिसेप्शनिस्टला पण कळत नाही की नेमकी ही भानगड काय चालली ते, ती पण अशी शॉक होऊन बघत असते. पण रिसेप्शनिस्ट बघत असते तुम्ही आहात तर तुम्हीच करा सही, असं ती रिक्वेस्ट करते. एक तर पोलीस केस आहे, त्यात तुम्ही रस्त्यात पेशंटवर वार झाला आहे, आमच्या सरांनी स्वतःच्या रिस्कवर इथे ॲडमिट करून घेतलं आहे आणि तुम्ही अजून उशीर करू नका आणि तुम्ही सही कराच असं म्हणून परत परत सांगत असते. आणि मग ते म्हणते तुम्ही सही केलीत तर इथे दाखल करून घेतलं जाईल, नाही तर मग तुम्हाला प्रथमोपचार करा आणि तुमच्या घेऊन जावा पेशंटला असं सांगितल्यानंतर आई परत म्हणजे इमोशनल होऊन परत धीर एकवटून असं करतात आणि असं म्हणजे खूपच त्रास करून असं सही करून घेतात. आणि जे बॅकग्राऊंड म्युझिकमुळे तर अजूनच आईची जे काही हे आहे ते आपल्याला दिसून येते. पण फायनली आईनी सही अशी केलेली आहे. आणि प्रेक्षकांनो, एक गोष्ट सांगायची होती मला ह्या सहीच्या निमित्ताने. कालच्या भागामध्ये आईने सही कशी काय केली होती अशी कमेंट केली होती, पण प्रेक्षकांना एक गोष्ट लक्षात घ्या की आईने ती सही केली होती ती भांगेच्या नशेत केली होती, मसाला दुधात भांग होती, थंडाईच्या नशेत केली होती, त्यामुळे ती सही पटकन केली गेली. पण इथे सही करताना मात्र आई इमोशनल म्हणजे खूपच त्यांना त्रास झालेला आहे. हे एक अपडेट तुम्हाला द्यायचा होता. सही करून झाल्यानंतर रिसेप्शनिस्ट फॉर्म वगैरे घेऊन जाते आणि आता बाबा आलेत. बाबा आल्यानंतर इकडे आई एकदम त्यांना मिठी मारून एकदम असं रडतात की आहो असं म्हणून, शुभा शुभा शांत हो, शुभा शांत हो असं म्हणून बाबा सांगतात आईला. सीमा आणि स्वीटी असं शॉक होऊन आईकडे बघतात. समीरला इथे हॉस्पिटलमध्ये का आणलंय? आई समीर कुठे आहे? आप ठीक हो ना असे प्रश्न स्वीटी विचारते. आणि मग त्याच्यानंतर शुभा तू काळजी करू नकोस, आता मी आलोय असं परत सांगतात. आणि त्यात काय झालंय सांग बरं. मग आई सगळा प्रकार जो काही घडलेला आहे तो सांगतात की आम्ही बँकेतून येत होतो आणि समीर रिक्षा बघण्यासाठी गेला होता आणि आमच्यावरती ना गुंडांनी हल्ला केला. आणि मग जे काही घडलं ते सगळं आई ते सांगतात. तेच ते परत दाखवताना पण काटा येतोय अंगावर बोलताना सुद्धा. आणि मग सीमा अशी शॉक होऊन बघते आणि आता सीमा परत पुढे काय वेडवाकडं बोलेल का अशी भीती वाटते. तिनं आत्ता तरी परिस्थितीचं भान बाळगावं असं आपण म्हणूया. आई सगळं म्हणजे काय असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर अहो समीरनं खूप प्रयत्न केला त्यांना थोपवायचा, पण त्यांच्याकडे सुरा होता आणि त्यांनी हल्ला केला आमच्यावर, हे सगळं परत एकदा सांगते आई. आणि बाबांना पण आता धक्का बसतो हे सगळं ऐकून. स्वीटीसुद्धा अशी तोंडावर हात घेऊन जे धक्का बसतो शॉक होते असं करून. मग समीर असा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता हो माझा मुलगा असं आई रडून सांगतात सगळ्यांना. आणि आता पुढचे जे काही घडलं ते सगळं आई सांगतात की कसं त्या इथे घेऊन आल्या वगैरे ते सगळं आता आईने सांगितलं. आणि मग बाबा म्हणतात शुभा काळजी करू नकोस, आता आम्ही आलोय ना सगळे, सगळं ठीक होईल, सगळं बरं होईल. धीर द्यायचा प्रयत्न करतात बाबा आईला इकडे. आणि आता आईसुद्धा म्हणजे खूपच रडतायत आणि हो असं म्हणतायत. आणि आता बघू काय काय घडतंय. तर नारडा बिल्डर इथे घमंडेला म्हणतोय माझा प्लॅन वेगळाच आहे घमंडे, इथे बोरथळचं घर म्हणजे ना चिंचोके आहेत, मला हिरा पाहिजे हिरा. आणि तो हिरा कुठला आहे तर तो हिरा म्हणजे किल्लेदारांची मुंबईमधली जागा. कुठलाही किल्लेदार उडू पाहतोय असं दिसलं की त्याचे पंखच छाटून टाकणार आहे मी असं म्हणतात नारडा बिल्डर. आणि एक दिवस आले सगळे किल्लेदार माझ्या घरासमोर, माझ्या गुडघ्यासमोर आले पाहिजेत, तेव्हा चिंचोक्यांच्या भावात ना मुंबईची जागा पदरात पाडून घेईन मी. या 5 लाखांवर तो समीर किल्लेदार आपल्या भविष्याची स्वप्न बघत होता ना, तर आता बघ म्हणावं स्वप्न, आता ती सगळी स्वप्न कचऱ्याच्या चुलीत फेकली गेलीत असं म्हणून स्वतःशीच इथे खुनशी हसतात. आणि मग घमंडेसुद्धा त्यांच्याबरोबर सामील होऊन इथे दोघंजणं मिळून हसतात. काय दाखवलाय हा नारडा बिल्डर आणि कुठलंही वळण आता वेगळंच लावलं या सिरियलला असं मला वाटतंय. तुम्हाला पण तसंच वाटतंय का ते कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत डॉक्टर आलेले आहेत, सगळे डॉक्टरांच्या जवळ गेलेत, कसे आहेत समीर वगैरे. तर डॉक्टर काय सांगतात बघा. सीमा विचारते कसं आहे समीर सांगा. तर डॉक्टर म्हणतात मिस्टर अँड मिसेस किल्लेदार, तुमच्या मुलाला फारशी इंटरनल इंजुरी झालेली नाही आहे, पण पण त्याचा ब्लड लॉस इथे झालेला आहे, रक्तस्राव बराच झाला आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला ब्लड डोनर शोधावं लागेल. सीमा म्हणते काय अहो हॉस्पिटल आहे ना, मग पेशंट म्हणजे इथे रक्त नाही आहे तुमच्याकडे पेशंटला द्यायला असं विचारते. मग डॉक्टर म्हणतात मॅडम ऐकून घ्या, पेशंटचा रक्तगट RH negative आहे, म्हणजे अतिशय दुर्मिळ रक्तगट आहे आणि या क्षणी आता तो रक्तगट आमच्या स्टॉकमध्ये नाही आहे. मग सीमा म्हणते मग आता आम्ही काय करायचं असं विचारते. तर डॉक्टर म्हणतात तुम्ही पेशंटला लवकरात लवकर रक्त मिळेल याची सोय करा असं म्हणून सांगतात डॉक्टर ते, आणि म्हणतात अन्यथा पेशंटची कंडिशन सिरियस होऊ शकते असं म्हणतात. आता आणि एक नवीन एक संकट उभं राहिलं या सगळ्या समीर आई आणि बाबांच्या पुढे की आता रक्त लवकरात लवकर कसं मॅनेज करायचं. तर मकरंद इकडे आता घमंडेंच्या केबिनमध्ये गेला आहे आणि आता बघूया घमंडे आणि मकरंद काय बोलतायत ते. घमंडे विचारतात मकरंदला झाल्या का सह्या? आता मकरंद म्हणतो थोडा वेळ द्या मला असं म्हणून. मी काय म्हणतो मिस्टर नारडाशी बोलून तुम्ही बोलून बघा आणि दादाची सही नाही घेतली तरी चालेल का, हे डील होऊ शकते का असं. मग घमंडे म्हणतो नाही चालणार, नाही चालणार. मग घमंडेंना मकरंद म्हणतो की मला आधी आईबाबांच्या सह्या घ्यायला लावल्या तेव्हा मी त्या आणल्या, तर तुम्ही दादाची सही तेव्हाच तुम्ही का नाही सांगितलीत आणि ही इतकी महत्त्वाची गोष्ट होती तर आधी नाही का सांगतायत? नाही आता म्हणजे साहेब आता लागणार तर लागणार ना, सही तर लागणारच. कसं आहे ती तुमची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे बरोबर, आता सगळ्या हिस्सेदारांच्या सह्या झाल्याशिवाय ही डील काही पुढे जाऊ शकत नाही असं घमंडे इथे मकरंदला सांगतात. परत मकरंद म्हणतो मला थोडा वेळ द्या, मी बघतो काय करायचे ते. आणि तेवढ्यात घमंडे म्हणतो बरं साहेब तुम्ही हॉस्पिटलला जाऊन आलात का? आणि मग मकरंद घमंडेकडे असं वेगळ्याच नजरेनं बघतो, हॉस्पिटल? आणि मग घमंडे म्हणतो हो, म्हणजे साहेब तुम्हाला कळलं नाही का असं मकरंदला विचारतो घमंडे आणि म्हणतो मला असं कळालं की तुमच्या भावाला हॉस्पिटलमध्ये नेलं आहे अशी बातमी घमंडेच देतो बरं का मकरंदला इथे. आणि आता मकरंद शॉक होऊन बघतोय. आता बघूया मकरंद पोचतोय का हॉस्पिटलला वेळेवर. तर इकडे प्रेक्षकांना हॉस्पिटलमध्ये आई डॉक्टरना सांगतात की आपण म्हणजे व्यवस्था करूया असं म्हणून सांगतात. डॉक्टर निघून जातात आणि मग त्याच्यानंतर सीमा विचारते आई अहो कुठून आणणार आहे रक्त तेही एवढ्या कमी वेळात? आणि मग आई 2 मिनटं विचार करतात आणि बाबांना म्हणतात अहो तुम्ही भाऊंना बोलवून घ्या. तर सीमा स्वीटी म्हणत असते की ग्रुपवर मेसेज टाकते, तर सीमा म्हणते असे 100 मेसेज येतात ग्रुपवर, कोणी सिरियसली घेत नाहीत आता ते, ही एक वास्तवता दाखवली आहे बरं का सीमाने. मग सीमा म्हणते त्यांचं उत्तर येईपर्यंत आपण स्वस्थ बसून राहायचं का असं. तर आईनी तेवढ्यात भाऊंचं नाव काढलं आहे आणि भाऊंचं नाव ऐकून सीमा परत चिडते आणि म्हणते भाऊंना अशा रिकामटेकड्या माणसांना फोन करत वेळ घालवत बसायची ही वेळ नाही. आणि तेवढ्यात बाबा ओरडतात सीमा असं म्हणून. मग आई बाबांचं आणि सीमाचं तिथंच चालू झालं, अहो सीमा हॉस्पिटल आहे. तर बाबा म्हणतात मग तिला सांग, भाऊला वाटेल तसं बोलले ती. तर आई म्हणतात अहो तुम्ही आधी शांत व्हा बरं. आणि मग सीमा नवरा आहे तिचा, तिचा नवरा अशा अवस्थेत असल्यावर तिच्या काळजीपोटी तिची चिडचिड होणारच असं म्हणून आई सीमाची बाजू घेतात आणि म्हणतात परत, हे बघ सीमा, ऐक माझं, आता या क्षणी भाऊंनी इथे असणं गरजेचं आहे, कारण तेच आपल्याला मदत करू शकतात. वो कैसे असं स्वीटी विचारते, तर मग लगेच आई सांगतात कारण भाऊंचा आणि समीरचा रक्तगट एकच आहे असं आता आईने डिक्लेअर केल्यावर सीमाचा पचका झाला आहे, नाईलाज झाला आहे, ती तोंड वाकडं करते. आणि आता बघूया भाऊ वेळेवर पोचतात का, कसं बोलवतात आणि काय घडणार आहे पुढे ते. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये आई ते झोपेत उठल्यात आणि घरावर वीज पडली असं त्यांना स्वप्न पडलंय आणि आता आई घाबरल्यात. आई पुढे म्हणतात, जेव्हा जेव्हा मला असं स्वप्न पडतं तेव्हा काहीतरी वाईट घडतं, हे कसले संकेत तर नाही आहेत असं स्वीटीला म्हणतात. नेमकं कुठल्या अडचणी आणि किती अडचणी आता ह्यांच्यावर दाखवणार आहेत हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण सिरियलला एक वेगळं वळण लागलं आहे असं म्हणायला हरकत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, रिव्ह्यू शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करा.